श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. अनंत चतुर्दशी दिवशी करा हा एक प्रभावशाली उपाय. स्वामी म्हणतात, उद्या अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीला उद्या दुपारी 3:10 सुरू होणार आहे आणि 17 तारखेला सकाळी 10:44 संपणार आहे. तुम्हाला ही सेवा उद्या करायची आहे. अनंत चतुर्दशी दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी या सेवा करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे पैसाच का असे नाही, तर लक्ष्मी ही 8 प्रकारची असते. संतान प्राप्ती लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, वैभव लक्ष्मी. घरात सुख समृद्धी एकत्र नांदावी यासाठी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची एकत्र पूजा करण्याचा हा दिवस मानला आहे. असे म्हटले जाते की अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते बघत असतात कोण चांगले कर्म करतंय, कोण ध्यान मन चिंतन नामस्मरण करतंय. जो कोणी काळामध्ये सेवा करत असतो त्यांच्यावरती भगवान विष्णू माता लक्ष्मी कृपा राहते. काही लोकांच्या घरामध्ये यामुळे शांतता, घरामधील वातावरण सकारात्मक व्हायला लागलं. हे तुमच्या सेवेचे फळ आहे. सेवा केल्यामुळे जे शांतता सुख घरात येते तो खरा आशीर्वाद असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जेवढ्या तुम्हाला शक्य असतील तेवढा सेवा करा, कारण की या दिवशी आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला अनंत पटीने मिळते. अनंत चतुर्दशी म्हणजे याला कोणताही अंत नाही किंवा कोणतीही सीमा नाही असा. त्यामुळे या दिवशी तुम्ही जितकी सेवा कराल तितके फळ तुम्हाला मिळेल व आयुष्यात येणारी दुःख संकटे त्रास जास्त तुमच्यापर्यंत येणार नाही.
ही सेवा केली की लगेच तुमच्या घरामध्ये पैसा येणार असे नाही, तर लक्ष्मी हे 8 प्रकारच्या असतात. धन, समाधान, ऐश्वर, समृद्धी, संतान प्राप्ती ही तुमच्या घरात येते. संतान प्राप्ती, शांतता या गोष्टीही सुद्धा खूप लाख मोलाच्या आहेत, कारण की आपण पैसे देऊन सुद्धा या गोष्टी विकत घेऊ शकत नाही. रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी थोडी अगोदर केली तरी चालेल. प्रथम तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे 21 मंडळ तुम्हाला करायचे आहे. 21 वेळा नाही जमले तर 3 वेळा करा. अगदी 1 वेळा केले तरी काही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही पुरुषोत्तम एकदाच म्हणा. त्यानंतर येते ती श्री सुक्तम, खूप सुंदर आणि उच्च कोटींची सेवा तुम्ही 1 वेळा म्हणू शकता किंवा 5 वेळा किंवा 16 म्हणू शकता. तुम्हाला जेवढे शक्य असेल. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र हा तुम्ही 16 वेळा म्हणा किंवा 24 वेळा म्हणा तरी चालेल. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र हा तुम्ही 16 वेळा म्हणू शकता किंवा 24 वेळा म्हटलं तरी चालेल. त्यानंतर कुबेर मंत्र आणि नंतर श्री स्वामी समर्थांची एक माळ. कोणतीही सेवा करताना गुरूंची सेवा करणे ही गरजेचे आहे. एक माळेचा जप करावा. या सर्व सेवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून करू शकता. यासाठी काही विशेष पूजा मांडणी नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही विष्णूंचा फोटो ठेवला असेल त्या ठिकाणी बसून तुम्हीही लेडीज प्रेग्नेंट असतील त्याही या सेवा करू शकतात. तर काही लेडीजना मासिक धर्म आहे अशा स्त्रीही सेवा करू शकत नाहीत. पण जर त्यांच्या घरात दुसरी कोण व्यक्ती असेल तर ती व्यक्ती ही सेवा करू शकते. नुसता पैसा प्राप्त होणे म्हणजे लक्ष्मी असे नाही, तर घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी असणे हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढ्या या दिवशी सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.